यवतमाळ जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसात वीज पडून एकाचा मृत्यू तर दोन जखमी. गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्टला यवतमाळ, दारव्हा, आर्णी, उमरखेड, पुसदला पावसाने चांगलेच झोडपले. दुपारी दोनच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. आर्णीत वादळी पावसामुळे पोलीस ठाण्यातील वृक्ष उन्मळून पडले. आर्णीत दुपारी दोनच्या सुमारास काळे घनघोर ढग जमा होऊन वादळ वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यामुळे पार जनजीवन विस्कळीत होऊन नागरिकांची तारांबळ उडाली होती. वादळ वाऱ्यांसह जोरदार मुसळधार पावसामुळे पोलीस ठाण्यातील जुने आडजातीचे मोठे वृक्ष उन्मळून पडले. या झाडाखाली पोलीस कर्मचाऱ्यांच्या दुचाक्या उभ्या होत्या. त्यावर हे वृक्ष पडल्याने या दुचाकींचे थोड्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दुचाकी बाहेर काढण्याचे कार्य व रस्त्याच्या मधोमध झाड पडले, त्याला बाजूला करण्याचे कार्य सुरू होते. मुसळधार पाऊस सुरू झाल्याने झाडाखाली कोणी नव्हते, यामुळे जीवितहानी झाली नाही. तसेच देऊरवाडी बुटले येथे वीज पडून एका गुरख्याचा मृत्यू आणि दोन जखमी झाले. येथे वीज पडून अहमद खान जब्बार खान वय पंचेचाळीस वर्ष यांचा मृत्यू झाला असून रमेश गोविंद चव्हाण वय चाळीस वर्ष, दिलीप सकरू पवार वय साठ वर्ष हे दोघे जखमी असून त्यांचा प्रथमोपचार करून उपचारार्थ यवतमाळ येथे रवाना केले आहे. या मुसळधार पाऊस पडल्याने देऊरवाडीच्या दोन्ही नाल्यांना पूर आल्याने रस्ते बंद झाले होते. तर नाल्याच्या पुराचे पाणी देऊरवाडा तांड्यातील काही घरांमध्ये गेले आहे. मृत अहमद खान यांचा पंचनामा तलाठी अमोलपुरी यांनी करून वरिष्ठांना पाठविला आहे. त्यांना दोन मुले व दोन मुली आहेत. तसेच सावळी सदोबा येथेही मुसळधार पावसामुळे नाल्याला पूर आला व पुराचे पाणी कित्येक घरात घुसले. पूरबाधित नागरिकांना शाळांमध्ये हलवण्यात येत आहे. तर कोपरा येथे म्हशीला वीज खांबाचा करंट लागल्याने ती मृत पावली आहे. दारव्हा तालुक्यात सुद्धा दुपारी तीनच्या दरम्यान मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तसेच अनेक ग्रामीण भागांना जोडणारे छोटे मोठे नाले तुडुंब भरल्यामुळे काही वेळ नाल्यांचे पाणी उतरण्याची वाट पाहावी लागली. अनेक शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये सुद्धा पाणीच पाणी होऊन पिकांचे नुकसान झालेले दिसत आहे.